नमस्कार, मी हर्षवर्धन प्रतीक पाटील. आज सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि काँग्रेस पक्षाकडून मी, रमेश सर्जे, अंजली जाधव आणि अश्विनी कोळेकर आम्ही चारही उमेदवार जाहीर झालेलो आहे. आज प्रभाग क्रमांक अकरामध्ये आमच्या घरभेटी चालू आहेत. आज लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे. जुन्या आज वसंतदादा घराणं, वसंतदादांचं चौथी पिढी म्हणून मी फिरतोय. लोकांमध्ये एक वेगळं वातावरण तयार झालंय की एक त्यांचा घरातला हक्काचा उमेदवार त्यांच्या ह्या निवडणुकात लढतोय आणि त्यांचे जुन्या आठवणी दादांच्या असतील किंवा प्रकाश बापूंच्या असतील, हे जुन्या आठवणी सांगतात आणि त्यांचे काही कामं जे अडचणी आहेत ते आम्हाला सांगतायत. तर या हिशोबानं आम्ही आमचा प्रचार चालू आहे. आज आमच्या ह्या फेरीच्या म्हणून जे लोकांचा प्रतिसाद आहे त्या ह्यानं मला अपेक्षित आहे की महा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेत काँग्रेस किंवा महाविकास आघाडी ह्यांचाच झेंडा फडकणार.
काँग्रेस पक्षाचा.